आऊच. अरे उलटा घातला. हम्म, तो त्या पायात, त्या पायात आहे बाबू. चल धावून दाखव बघू, धावून दाखव म्हणा. आऊच. हा होते अशा घाल. हम्म. दाखव दाखव, धावून दाखव म्हणा बघू कशी धावते बघू. वा हा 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 हा. ते तर स्केटिंग करते. पाय उचलून धाव ना बघू, पाय उचलून धाव जोरात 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 जोरात. अरे उलटा झाला पाय डायरेक्ट तुझा पाय मोडल. चल सोड, नको आता. बच
आता दाखव
बच. काय दाखवू तुला?
माझी.
तुझी व्हिडिओ? तुला कोणी सांगितलं तुझी व्हिडिओ करतो मी?
मला पण बघायची आहे.
तुझे व्हिडिओ कुठे केले पण मी?
हाय ना, तुने फोटो काढला होता तेव्हा.
कुठं कधी काढला होता फोटो? <laughs> पप्पूला मारते तू.
मला बघायची आहे ना.
कुठं काय दिसतंय बघ, जा त्या साईडहून, तवा दिसेल त्या साईडला जा. या साईडला येऊन बसल्यावर कशी ती व्हिडिओ व्हिडिओ दिसल. चालली तू? चल जिथं होतं तिथं ठेव जा, जाग्यावर ठेव जा, जाग्यावर ठेव, जाग्यावर ठेव जा.
व्हिडिओ काय?
कुठं चालली बूम? कुठं चालली बूम? कुठं चालले सांग ना, कुठं चालले मला तू? माझं बूट घालून कुठं चालले तू? पडशील आता तिथल्या पायरी बेकार आहे आधी. हो सोड, काढ बूट. चल बाय कर बघू आता. थांब ना, असं असं कर ना, hi guys, bye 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 कर, बाय बाय. हा ये घे.